नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. आरती, शब्दबोध आणि अर्थबोध या मालिकेतल्या पुढच्या भागात आज आपण पाहणार आहोत गणपतीच्या आरतीचं दुसरं कडवं. दुसऱ्या कडव्यातली पहिली ओळ आहे रत्नखचित फरा तुझ गौरीकुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. रत्नखचित म्हणजे रत्नांनी मढवलेला, मेड ऑफ डायमंड्स म्हणा ना. फरा या शब्दाचे बरेच अर्थ आहेत. कपाळावर लावता येणारं पदक म्हणजे पेंडंट किंवा मोराच्या डोक्यावर असतो तसा मुकुटावरचा तुरा, खांद्यावर घातला जाणारा अलंकार किंवा परशु नावाचं अस्त्र किंवा बसायचं आसन. रत्नांनी मढवलेली ही प्रत्येक गोष्ट किंवा यापैकी काहीही एक गोष्ट असा हा फरा. शंकर आणि पार्वती यांचा पुत्र गणपती आणि पार्वतीचं एक नाव आहे गौरी. गणपती म्हणजे ममाज बॉय, गौरी कुमार. आरतीत पुढे शब्द येतात चंदनाची उटी कुंकुम केशरा. रत्नजडित अलंकार धारण केलेला गौरीपुत्र गणपती, ज्याला चंदन, कुंकू आणि केशर मिश्रित सुवासिक असा गंधलेप लावलाय. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ज्यावर हिरे बसवलेत असा मुकुट गणपतीच्या मस्तकावर अत्यंत शोभून दिसतोय. रुणुझुणुती नुपुरे चरणी घागरिया. रुणुझुणू हा शब्द ध्वनिसूचक आहे. बाप्पाच्या पायात पैंजण आहेत आणि या पैंजणाची घुंगरं रुणुझुणू असा मंजूळ नाद म्हणजे आवाज करतायत. पुन्हा एकदा ध्रुवपदावर येतोय आपण. ध्रुवपद म्हणजे प्रत्येक कडवं संपल्यानंतर पुन्हा म्हटली जाणारी तीच ती ठराविक विशिष्ट ओळ. आरतीमध्ये ही ओळ असते जयघोषाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. भक्तांचं मंगल म्हणजे शुभ, म्हणजे चांगलं करणारा असा गणपती बाप्पा, ज्याच्या नुसत्या दर्शनानं देखील मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, अशा बाप्पाचा मी जयघोष करतो. मुलांनो, आपण शिवाजी महाराज की जय असं म्हणतो की नाही, तसंच जय देव जय देव जय मंगलमूर्ती. आता चुकून चुकणारे उच्चार दुरुस्त करूयात. रत्न खचित असा शब्द आहे, कोणी कोणी रत्न कचित असं म्हणतात. फरा या शब्दाऐवजी तर करा, खरा असं काहीही म्हटलं जातं. फरा, फ फणसातला. पुन्हा या कडव्यात चंदनाची आणि कुंकुम केशराची उटी आहे. उटी, ओटी नाही, ओटी नवरात्रात देवीची भरतात. तिसरं कडवं पुढच्या भागात. टीव्हीवर म्हणतात ना, कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये. मी म्हणतीये कुठेही जा, पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems. Please like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.